शहादा दिवसाढवळ्या महाविद्यालयीन तरुणीची छेडछाड, घटनेचं सीसीटीव्हीत कैद, प्रशासनावर निष्क्रियतेचा आरोप. शहादा शहादा शहरात दिवसाढवळ्या महाविद्यालयीन तरुणीची छेडछाड झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. एका नामांकित महाविद्यालयाजवळ घडलेली ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. दोन अज्ञात गुंडांनी एका महाविद्यालयीन विद्यार्थिनीचा पाठलाग करून तिची छेड काढल्याचं स्पष्ट झालं आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून विद्यार्थिनींमध्ये असुरक्षिततेची भावना वाढली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन अज्ञात तरुण विना नंबर प्लेटच्या दुचाकीवरून महाविद्यालय परिसरात आले होते. सीसीटीव्ही फुटेजमध्ये हे तरुण संबंधित विद्यार्थिनीची काही काळ रेकी करताना स्पष्ट दिसत आहेत. त्यानंतर त्यांनी तिचा पाठलाग करून "माझ्यासोबत लॉजला चल" असे अश्लील आणि त्रासदायक बोलून तिची छेड काढली. या घटनेनंतर पीडित तरुणीने तातडीने महाविद्यालय प्रशासनाकडे तक्रार केली. मात्र धक्कादायक बाब म्हणजे महाविद्यालय प्रशासनाने ही बाब बाहेर येऊ नये म्हणून विद्यार्थिनीवरच मौन बाळगण्याचा दबाव आणल्याचं समोर येत आहे. यामुळे महाविद्यालय प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. दरम्यान, घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध घेतला जात असून लवकरच त्यांना अटक केली जाईल, असं पोलिसांनी सांगितलं आहे. या घटनेमुळे शहरात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. शहरातील विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी पालक आणि सामाजिक संघटनांकडून केली जात आहे. Emarathi News.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.